कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
नमस्कार, मी प्रणाली भोसले. माझे कोकणच्या बातमीपत्रात आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. बातमीपत्राला सुरुवात करण्याआधी पाहूयात हेडलाईन्स. मुंबई गोवा महामार्गावरील झाराप तिठा येथे दुचाकी कारचा भीषण अपघात. अपघातात एका तरुणाचा जागीच मृत्यू. संतप्त ग्रामस्थांकडून रास्ता रोको. टी डब्ल्यू जे कंपनीच्या अडचणी वाढल्या. आर्थिक गुन्हे शाखेकडून चौकशी सुरू. चिपळूण कार्यालयावर पोलिसांचा छापा. हजारो गुंतवणूकदार आर्थिक संकटात. नवी मुंबई विमानतळ नामकरण वाद. आगरी कोळी समाज आक्रमक. दिबा पाटील नामासाठी संघर्ष. ग्रामस्थांकडून नामफलक हटवले. आणि रायगडमध्ये शाब्दिक चकमक सुरूच. अजित पवारांची राष्ट्रवादी आणि शिवसेना शिंदे गटातील वाद विकोपाला. पाहुयात सविस्तर वृत्त. मुंबई गोवा महामार्गावरील कुडाळ झाराप तिठा येथे एक भीषण अपघात झाला. दुचाकी आणि कार यांच्यात झालेल्या धडकेत एका तरुणाचा जागीच मृत्यू झाला असून अन्य दोघे गंभीर जखमी झालेत. जखमींना तातडीनं गोव्यातील रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आलाय. त्यांची प्रकृती सध्या चिंताजनक असल्याची माहिती मिळतेय. या घटनेनंतर परिसरातील ग्रामस्थ संतप्त झाले. त्यांनी महामार्गावर सुमारे एक तास वाहतूक रोखून धरली. यामुळे मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी झाली होती. परिस्थितीचे गांभीर्य लक्षात घेऊन मोठ्या प्रमाणात पोलीस फौजफाटा घटनास्थळी दाखल झाला. पोलिसांनी संतप्त ग्रामस्थांना समजावून महामार्ग मोकळा केला. अपघातग्रस्त ठिकाणी नागरिकांचा मोठा जमाव उपस्थित होता. यामुळे कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी पोलीस बंदोबस्त तैनात ठेवण्यात आला होता. या अपघातामुळे महामार्गावरील सुरक्षिततेचा प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर आला आहे.
अय, आता करा आणि करा, किती लोक आणतात ते बघूया ना.
आणि ही काय पद्धत? या याची लायकी आहे?
आता मेल्यानंतर तुम्ही आलात, त्याला त्याला अरे बोलताय.
माणसं मेल्यानंतर याची लायकी आहे?
आणि म- पहिला तुमचा काही विषय नाही मॅडम, तुम्ही जावा, तुमचा विषय नाही, आम्हाला तुम्हाला बोलायचं नाही.
तुम्ही जा, तुम्ही जा.
तू तू अरे काय करतोस?
आणि बंद करा हायवे पूर्ण, तुम्ही बंद करा पहिला. अधिकाऱ्यांनी आणि पोलिसांनी तुम्ही पहिला बंद करा.
काय बोल फिरतोस तिकडे तिकडे. आता हे ब्रिज, ह्याचा ब्रिज चालू आहे, बंद आहे ब्रिज चालू आहे की बंद आहे?
तुम्ही पहिला बंद करायचा. तुम्ही पहिला अधिकाऱ्यांनी हायवे बंद करायचा. गुन्हे दाखल आहे नाही, मी सांगतो ते ऐका.
ते हायवेचा ब्रिज चालू आहे, बंद आहे, तिथला ब्रिज आहे.
गुन्हे दाखल करायचे नाही. तुम्ही हायवे पहिला बंद करा. लोकांना मा- मारून टाकता. रोज रोज मारतात लोक.
आणि तेव्हा तुम्ही काय करताय नंतर येताय तुम्ही.
काय करतात नंतर? गुन्हे दाखल करायला मॅडम तुम्ही फक्त होता त्या दिवशी आमचं आंदोलन केलं, गुन्हे दाखल केला.
आणि तू पोलिसात कंप्लेंट केली, माझ्याशी गाठ आहे बघतो मी काय कसं फिरतोस ते बघतो.
पुढे काय केलं? कुठचा खड्डा भर कुठचा कुठचा खड्डा भरला? कुठचा खड्डा भरलास तू?
टी डब्ल्यू जे कंपनीच्या अडचणींमध्ये दिवसेंदिवस वाढ होत असून हजारो गुंतवणूकदारांचे भवितव्य टांगणीला लागले आहे. या पार्श्वभूमीवर आर्थिक गुन्हे शाखेनं टी डब्ल्यू जेच्या चिपळूण येथील मुख्य कार्यालयावर धडक कारवाई करत कसून तपासणी सुरू केली आहे. मागील तीन तासाहून अधिक काळापासून आर्थिक गुन्हे शाखेचे अधिकारी कार्यालयात पंचनामा करीत होते. महत्त्वाच्या कागदपत्रांची छाननी करत असताना एकीकडे ही कायदेशीर प्रक्रिया सुरू असतानाच दुसरीकडे कंपनीच्या बेजबाबदारपणाचा आणखीन एक पुरावा समोर आलाय. मागील सहा महिन्यांपासून भाडे थकवल्यामुळे संबंधित सोसायटीने या कार्यालयाचा ताबा घेतलाय. राज्यभरातून टी डब्ल्यू जे कंपनीविरोधात तक्रारींचा ओघ वाढू लागल्यानं प्रशासनाने आता या प्रकरणी कठोर पावले उचलण्यास सुरुवात केली आहे. अधिक परताव्याच्या आमिषानं राज्यातील हजारो गुंतवणूकदारांना फसवून कोट्यावधी रुपयांचा घोटाळा केल्याचा आरोप टी डब्ल्यू जे कंपनीवर आहे. सुमारे अकरा हजार गुंतवणूकदारांचे आर्थिक भवितव्य यामुळे अंधारात असून या प्रकरणाचा सखोल तपास चौकशीतून आणखी धक्कादायक बाब समोर येण्याची शक्यता आहे. रत्नागिरी जिल्ह्यातील सर्वात मोठ्या लोटे एम I D सीसह संपूर्ण कोकणातील उद्योजकांसाठी एक अत्यंत महत्त्वाची आणि आनंदाची बातमी आहे. उद्योगांना आवश्यक असलेला ऑर्गन वायू आता थेट लोटे परशुराम औद्योगिक वसाहतीमध्येच उपलब्ध होणार आहे. क्रायोगॅस कंपनीनं दोन वर्षांच्या अथक परिश्रमानंतर ऑर्गन रिफिलिंग सेवेचा शुभारंभ केला आहे. हे निश्चितच एक धाडसी पाऊल ठरलंय. यापूर्वी कोकणातील उद्योजकांना ऑर्गन वायूसाठी मुंबईवर अवलंबून राहावं लागत होतं. दोनशे ते दोनशे पन्नास किलोमीटरच्या प्रवासाचा खर्च, वेळेचा अपव्यय आणि तापमानामुळे होणारं नुकसान यामुळे हा वायू उद्योजकांना खूप महाग पडत होता. मात्र लोटे येथील स्थानिक उद्योजक सचिन आमरे, सतीश आमरे आणि सचिन चाळके यांनी अथक प्रयत्न करून हे स्वप्न साकार केलंय. राष्ट्रीय केमिकल्स अँड फर्टिलायझर्स या नामांकित कंपनीचा उच्च प्रतीचा ऑर्गन वायू आता क्रायोगॅस कंपनीमार्फत लोटे येथेच रिफिलिंग करून मिळणार आहे. यामुळे कोकणातील उद्योजकांना आर्थिक आणि वेळेच्या बाबतीत मोठा दिलासा मिळाला असून औद्योगिक विकासाला नवी दिशा मिळेल अशी अपेक्षा आहे.
म्हणजेच कोविडमध्ये आपण रत्नागिरी असेल, सिंधुदुर्ग असेल किंवा रायगड असेल, अशा ह्या तिन्ही जिल्ह्यांना कुठेही आपल्याकडे ऑक्सिजनचा प्लांट नव्हता आणि त्यावेळेस आपण आपल्या लोटे एम I D सीमध्ये सन्माननीय सचिनजी चाळके, सतीशजी आमरे आणि मी सचिन आमरे, आम्ही ह्या सगळ्यांनी एकत्र येऊन आम्ही हा क्रायोगॅसची निर्मिती केलेली आणि संपूर्ण र- रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग ह्या जिल्ह्याची सेवा केलेली. आणि त्यानंतर बरोबर पाच वर्षानंतर आम्ही जवळजवळ गेली तीन वर्ष प्रयत्न करतोय की आर सी एफ सारखी नामांकित जी आपल्या इंडियातली कंपनी आहे, त्या कंपनीतला आर्गॉन गॅस मिळून आपल्या एम I D सीमध्ये किंवा रत्नागिरी जिल्ह्यातील नवनवीन येणारे उद्योजक आहेत किंवा उद्योग आहेत, त्यांना लागणारा हा मोठ्या प्रमाणातला गॅस आहे तो चांगल्या प्रकारे मिळवून देऊन, म्हणजेच काय की ह्या अगोदर जे सगळे गॅसेस, आर्गॉन जे गॅसेस आहेत, ते मुंबई किंवा पुणे ह्या ठिकाणाहून आणावे लागत होते आणि ते आता बरोबर दोन हजार पंचवीसमध्ये आजच्या दिवशी उद्घाटन झालेलं आहे आणि ही सेवा संपूर्ण आजपासून चालू होणार आहे. त्यासाठी आमचे मित्र सन्माननीय सागरजी यांनी आर सी एफचा आम्हाला गॅस मिळवून देण्यात फार मोठा मोठा स- वाटा उचललेला आहे.
आम्ही दोन हजार पंचवीसमध्ये आर्गन ओपनिंग केलेलं आहे. तसं त्यांनी कोविडमध्येही खूप मेहनत घेतली आणि स्वतःचा ऑक्सिजन प्लांट ओपन केला. त्यांच्या या प्रयत्नांमुळे आज आर्गन ओपनिंग हा दिवस आलेला आहे कोकणामध्ये, जेणेकरून रत्नागिरीची जे ट्रेडर्स आहे ते लोकांना मुंबईला जा जाण्यासाठी दोनशे किलोमीटर जावं लागत होतं. ट्रॅव्हलिंग प्लस ट्राफिक या गोष्टीमुळे आता त्यांनी स्वतःचाही प्लांटमध्ये आर्गन ओपनिंग केलेलं आहे आणि या गोष्टीमुळे आता त्यांना ट्राफिकचं नाही आणि दुसरी गोष्ट टायमिंग खूप वाचेल आणि या रत्नागिरीच्या रहिवासी आणि ट्रे ट्रेडर्स लोकांसाठी एक चांगली संधी आहे की आता आर्गन ओपनिंग रिफिलिंग प्लॅन चालू झाला यांच्या इथं. मी तर सपोर्ट केलेलाच होतं, ॲक्च्युली आमच्या कंपनीने फुल सपोर्ट केलं यांना आर्गन नायट्रोजनमध्ये, आता आर्गन ऑक्सिजनमध्ये, पण आता आर्गनही आम्ही आम्ही सपोर्ट करणार आहेत.
नवी मुंबईतील आंतरराष्ट्रीय विमानतळाच्या नामकरणाचा वाद पुन्हा पेटलाय. लोकनेते दिबा पाटील यांचं नाव विमानतळाला मिळावं या मागणीवर आगरी कोळी समाज ठाम आहे. संतप्त ग्रामस्थांनी प्रशासनानं लावलेले नामफलक काढून टाकण्यास सुरुवात केली आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते आठ ऑक्टोबर रोजी या विमानतळाचे उद्घाटन होणार आहे. प्रशासनानं तयारी करत विमानतळाकडे जाणाऱ्या मार्गांवर नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळ असे नामफलक लावले. मात्र या फलकांवर दिबा पाटील यांचं नाव नसल्याने आगरी कोळी समाजात तीव्र संताप आहे. नेरूळजवळ सारसोळे गावातील असे अनेक फलक ग्रामस्थांनी तात्काळ हटवलेत. केंद्र सरकारने अधिकृत नामकरण केलेले नसताना प्रशासनाचे हे फलक कोणत्या आधारावर लावले असा सवाल ग्रामस्थांनी विचारलाय. जोपर्यंत विमानतळाला दिबा पाटील यांचं नाव दिलं जात नाही तोपर्यंत कोणतेही नामफलक शहरात लावू दिले जाणार नाहीत अशी आक्रमक भूमिका समाजानं घेतली आहे. या संघर्षामुळे नवी मुंबईतील वातावरण चांगलंच तापलंय. रत्नागिरी पोलिसांच्या मिशन शोध मोहिमेअंतर्गत एका मोठ्या यशोगाथेची नोंद झाली आहे. गेल्या सात वर्षांपासून बेपत्ता असलेल्या एका व्यक्तीचा पोलिसांनी अखेर शोध लावला. पोलीस अधीक्षक नितीन बगाटे यांच्या संकल्पनेतून रत्नागिरी जिल्ह्यात बेपत्ता व्यक्तींचा शोध घेण्यासाठी मिशन शोध मोहीम सुरू करण्यात आली आहे. याच मोहिमेअंतर्गत दोन हजार सोळा पासून बेपत्ता असलेल्या योगेश पुंडलिक खामकर यांचा तपास पूर्ण झाला. योगेश खामकर हे पाच एप्रिल दोन हजार सोळा रोजी रत्नागिरीतील कंदील लॉजमधून लवकर परत येतो असं सांगून निघून गेले होते आणि त्यानंतर ते परतलेच नाहीत. या प्रकरणी रत्नागिरी शहर पोलीस ठाण्यात बेपत्ता झाल्याची नोंद करण्यात आली होती. पोलिसांनी तांत्रिक विश्लेषण आणि सखोल तपास केला. पोलीस हवालदार प्रमोद कांबळे यांनी केलेल्या चौकशीत योगेश खामकर हे मुंबईतील त्यांच्या पत्त्यावर ये जा करत असल्याचं आढळलं. तांत्रिक विश्लेषणातून ते सखाराम गोटे यांच्या संपर्कात असल्याचे स्पष्ट झाले. गोटे यांच्याकडे चौकशी केल्यावर योगेश खामकर हे खेड तालुक्यातील लोटे एम I D C येथील मैफिल हॉटेलमध्ये गेल्या वर्षभरापासून मॅनेजर म्हणून काम करत असून तिथे भाड्याने राहत असल्याची माहिती समोर आली आहे. पोलिसांनी खात्री केली असता बेपत्ता योगेश खामकर सुखरूप आढळले. पोलीस अधीक्षक नितीन बगाटे, अपर पोलीस अधीक्षक महामुनी आणि रत्नागिरी शहर पोलीस निरीक्षक विवेक पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार प्रमोद कांबळे यांनी ही महत्त्वपूर्ण कामगिरी बजावली आहे.
आमदार महेंद्र दळवी यांनी पत्रकार परिषद घेऊन राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते सुनील तटकरे यांच्यावर जोरदार टीकास्त्र सोडलं. तटकरे यांनी मोठ्या मनानं पालकमंत्रीपद सोडावं अशी मागणी त्यांनी केली आहे. एवढंच नाही तर सुनील तटकरे राजकीय ब्लॅकमेल करत असतात असा गंभीर आरोप देखील त्यांनी यावेळी केला आहे. त्यांच्या आरोपामुळे रायगड जिल्ह्याच्या राजकीय वर्तुळात एकच खळबळ उडाली आहे.
अरे भरत शेठ आमचे मंत्री आहेत, चार वेळचे आमदार आहेत, महेंद्र थोरे तिकडे आमदार आहेत, मी आहे आणि जिल्ह्यापर्यंत जिल्ह्यामध्ये आमचं शिवसेना संघटन हे सगळ्या पक्षांपेक्षा मजबूत आहे. त्यामुळे आम्ही आशावादी आहोत की येणाऱ्या निव स्वायत्त जिल्हा परिषदेमध्ये आमच्या सीट जास्त येतील. पण भारतीय जनता पार्टी ही आमची कायमस्वरूपीची अलायन्स आहे, त्यांना बरोबर घेऊन जाण्याचं आमचं मनोदय निश्चित आहे. पण राष्ट्रवादी नादाला लागून का चुकीचा पवित्रा धरला तर त्यांना सोडून देखील आमची तयारी आहे. तटकरे साहेबांनी मनाचा मोठा करून राज्यसभेला घ्या किंवा अनेक नेते घ्या, आम्हाला काही फरक पडला नसता. पण कोणाच्या आईचं नाव अवमानजनक पद्धतीने काढणं हे वरिष्ठ ज्यांनी कित्येक वर्ष राजकारणामध्ये घालवलीत किंवा पिढ्या दरपिढ्या ज्यांनी बरबादीवर घालवल्यात किंवा अनेक नेत्यांना फसवलंय, अशा नेत्यांनी पुन्हा त्याची नियती दाखवली की शिंदेसाहेब आमचे नेते आहेत, महाराष्ट्र राज्य उपमुख्यमंत्री आहेत, त्यांच्या उपस्थितीमध्ये कार्यक्रम, भरतशेठ मंत्री आहेत, त्यांच्या उपस्थितीत कार्यक्रम, अशा कार्यक्रमामध्ये त्यांच्या मातोश्रीचं नाव तिथून हे करून राजू शेठला पक्षात घेऊन हे वेगळा पवित्रा निर्माण करणं हे शोभनीय ही जिल्ह्यामध्ये कोणालाही मान्य असणारी गोष्ट नाही. आणि म्हणून मी रोयामध्ये जाऊन परवा पक्षप्रवेश बोललो की ही नालायक बुद्धी आहे, अशी बुद्धी आम्ही चालून देणार नाही. आत्तापर्यंत ज्यांनी सहन केलं केलं, याच्या पुढे रायगडमध्ये अशा पद्धतीचं वर्तन आम्ही कधीही सहन करणार नाही. प्रत्येकाला अस्तित्व निश्चित आहे, प्रत्येकाने आपला पक्ष वाढवावा, पण त्याच्या कार्यप्रणाली वाढवावा, कोणाचं नाव कमी करून हे करून असं होऊ शकत नाही. आणि म्हणून मी सांगितलं की मगाशी तुम्ही सांगितलं नीच बुद्धी तर नीचच बुद्धी.
आजच्या राजकीय घडामोडींसह एक महत्त्वाची बातमी समोर येते. राष्ट्रवादी काँग्रेसने ॲडव्होकेट राजीव साबळे यांच्यावर एक मोठी आणि दुहेरी जबाबदारी सोपवली आहे. याआधी शिवसेनेमध्ये असताना त्यांना केवळ नावापुरते पद देण्यात आले होते, मात्र कोणतीही मुख्य जबाबदारी त्यांच्याकडे नव्हती अशी त्यांची भावना होती. उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या प्रमुख उपस्थितीत ॲडव्होकेट राजीव साबळे यांनी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला होता. त्यांच्या या पक्षप्रवेशानंतर लगेचच पक्षानं त्यांच्या कार्याची आणि अनुभवाची दखल घेतली आहे.
मी तटकरे साहेबांचे आभार मानतो. त्यांनी मला दिलेल्या शब्दाची पूर्तता करण्याची सुरुवात केलेली आहे. मला जे पद राष्ट्रवादी पक्षाने दिलेलं आहे आत्ता म्हणजे प्रतोद पक्ष प्रतोद आणि kokan संघटक kokan संघटक ॲडिशनल पद दिलेलं आहे. मुळात मी शिवसेनेत त्याच पदावर होतो, पण कधी काम करायची संधी मला पक्षाने दिलेली नाही, काम करायला कधी वाव दिला नाही आणि तटकरे साहेबांनी संधी पण दिली. आज पहिली पत्रकार परिषद त्या निमित्ताने मी घेत आहे.
त्यामुळे धन्यवाद देतो तटकरे साहेबांना, त्यांनी शब्दपूर्तीची सुरुवात केलेली आहे.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे कोकण विभाग संघटक आणि महाराष्ट्र राज्याचे मुख्य प्रवक्ते ॲडव्होकेट राजीव साबळे यांनी आमदार महेंद्र दळवी यांना जोरदार इशारा दिलाय. आपले शब्द जपून वापरा, इतरांनाही त्याच भाषेत बोलता येतं असं ते म्हणत ॲडव्होकेट साबळे यांनी दळवींवर टीकास्त्र सोडलंय. रोहा येथील एका कार्यक्रमात आमदार महेंद्र दळवी यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि ॲडव्होकेट राजीव साबळे यांच्यावर जोरदार टीका केली होती. या टीकेला प्रत्युत्तर देण्यासाठी ॲडव्होकेट साबळे यांनी माणगाव विधी महाविद्यालयात पत्रकार परिषद आयोजित केली. या पत्रकार परिषदेत त्यांनी आक्रमक भूमिका घेत दळवींच्या टीकेचा समाचार घेतलाय.
मुळात महेंद्र दळवी यांनी किती वेळा पक्ष बदलले, आरशात बघावं त्यांनी, आलं लक्षात का? त्यांनी पहिले राष्ट्रवादीतनं शिवसेनेत प्रवेश केला, तर अख्खा पक्ष फोडून ते उद्धव ठाकरेंचा विश्वासघात करून ते शिंदे साहेबांच्या बरोबर गेले आणि नंतर आत्ता तिथे जाऊन ते आमदार झालेले आहेत पुन्हा. काय तर त्यांनी दुसऱ्याला शिकू नये पक्ष बदल करण्याचं काय. दुसरी गोष्ट अशी आहे की त्यांना माहिती नसते, आपण कार्यक्रमाला हजर राहतो, कार्यक्रम कुठला आहे काय आहे. त्यांनी कालच्या ह्याच्यात म्हटलं स्मरणार्थ, स्मरणार्थ कोणाला म्हणतो आपण? ज्यांची दिवंगत झालेत त्यांना आपण स्मरणार्थ म्हणतो. त्यांची आई आज चांगले आहेत, त्यांना दीर्घायुष्य मिळो अशी ईश्वरचरणी प्रार्थना करतो मी. आणि त्यांना जरा त्यांच्या अकलेत जरा भर पडा महेंद्र दळवींच्या. जिवंत माणसाला स्मरणार्थ म्हणत नाही हां, परंतु ईश्वराने त्यांना बुद्धी वाढवावी त्यांची थोडीशी. की तो कार्यक्रम होता तो गंगूबाई संभाजी शिंदे यांच्या यांच्या नावा नामकरणाचा कार्यक्रम होता. शाळेला आम्ही जे गंगूबाई संभाजी शिंदे नाव दिलं, मग आम शिंदे साहेबांच्या आईचं ते कॉलेज शाळेचं उद्घाटन होतं, ते त्या कार्यक्रम होता. त्या कार्यक्रमात हजर राहिले, त्यांनी सत्कार घेतला. ते त्यांना माहिती नाही कार्यक्रम कुठला होता. नर्सिंग कॉलेज नर्सिंग कॉलेज बोलतायत. आपण कधी एक रुपया मदत केली का हो शिक्षण संस्थेला? सांगावं त्यांनी किंवा भरत शेटनी सांगावं, आम्ही त्यांच्या मदत घेतली, काय केलं. उगाच उगाच काहीतरी खोटे नाटे आरोप करायचं आणि शिवीगाळ करायची. आपण आमदार झालेला आहात, दोन टर्मचे आमदार आहात, लक्षात घ्या. आपण जरा शब्द आपले सुधारा. आता इतरांनाही ती भाषा वापरता येते. कृपा करून तुम्ही असं करू नका. मित्र म्हणून तुम्हाला विनंती करतो मी.
कळंबोली येथील कार्मेल कॉन्व्हेंट स्कूलने नुकताच आपला पंचवीसावा रौप्य महोत्सव साजरा केला. या खास प्रसंगी शाळेनं खो खो स्पर्धेचे शानदार आयोजन केले होते, ज्यामुळे शाळेत उत्साहाचं वातावरण निर्माण झालं. या स्पर्धेत एकूण सहा संघांनी सहभाग घेतला आणि मैदानावर खेळाडूंच्या उत्कृष्ट कामगिरीने सर्वांची मनं जिंकली. कार्यक्रमाची सुरुवात प्रार्थना आणि दीपप्रज्वलनाने झाली. या प्रसंगी शाळेच्या मुख्याध्यापिका सिस्टर सुष्मिता व्यवस्थापिका सिस्टर ॲटलिटा यांच्यासह उरण पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक विजय राऊत प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. पोलीस निरीक्षक विजय राऊत यांनी विद्यार्थ्यांना खेळातील सहभागाचं महत्त्व पटवून दिलं, तसंच जीवनातील विविध परीक्षा आणि आव्हानांना धैर्याने सामोरं जाण्यासाठी बहुमोल मार्गदर्शन केले. या स्पर्धेच्या यशस्वी आयोजनासाठी शाळेचे शारीरिक शिक्षण शिक्षक संदीप गायकवाड आणि राकेश सूर यांनी विशेष परिश्रम घेतले. तसेच रायगड खो खो संघटनेचे अध्यक्ष भावण्या मगर, पर्यवेक्षिका ट्रिझा टोनी आणि शिक्षिका ममता पाटील व पूजा सावंत यांचीही उपस्थिती लाभली. सर्व मान्यवरांनी स्पर्धक संघांना त्यांच्या उज्ज्वल भविष्यासाठी शुभेच्छा दिल्या.
शिक्षणाबरोबर जे स्पोर्ट्सचे इव्हेंट्स आहेत त्यामध्ये अवश्य सहभागी व्हावं. प्रत्येक इव्हेंट्स निमित्त स्वतःचं जे कौशल्य आहे ते बाहेर निघावं. आताच नुकत्याच झालेल्या इंटरनॅशनल स्पर्धा ज्या आशिया स्पर्धा आहेत, हां, तर त्याच्यामध्ये बहुतेक आजपर्यंत आपल्या भारताचं नेतृत्वामध्ये इतरांच्या तुलनेमध्ये थोडंसं पाठीमागं होतं, एवढी लोकसंख्या असून सुद्धा. परंतु आता भारत हा पाठीमागे राहिलेला नाही. का? कारण त्यांचा स्पोर्ट्सचा विकास, खेलो इंडिया असेल, काय असेल, अनेक उपक्रम आपल्या हाती घेतलेले आहेत आणि त्या, त्या माध्यमातून under fourteen, under seventeen, nineteen जे काही मुलं असतील, संपूर्ण क्षेत्रामध्ये मुलं मुली अतिशय चांगली कामगिरी करतात.
ये साल हमारा स्कूल का सिल्वर जुबली सेलिब्रेट कर रहे हैं, इसलिए हम लोग पच्चीस एक्टिविटी रखा था, उसमें ये स्पोर्ट्स एक है। हम लोग ने डिसाइड किया था इंटर स्कूल खो खो टूर्नामेंट रखने के लिए, इसलिए हम लोग सब स्कूल को इनविटेशन दिया था। आज हम खुश है, कम से कम आठ स्कूल पार्टिसिपेट करने को आया है एंड सब टीम बहुत एंथुजियास्टिक है ये इंटर स्कूल खो खो टूर्नामेंट में पार्टिसिपेट करने के लिए। मेरे को बहुत खुश है कि ये स्पोर्ट्स हम लोग बच्चों लोग को बहुत उत्तेजन देने को चाहिए, क्योंकि उसी से वो लोगों को बहुत अ, अ, अच्छा लगता है और उस, वो लोगों को एक हेल्प होता है पढ़ाई में।
आमदार महेंद्र दळवी यांची दुसऱ्यांदा विधान परिषदेवर बहुमतानं निवड झाली आहे. या विजयाचा जल्लोष रायगड जिल्ह्यात मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. शिवसेना रायगड जिल्हाप्रमुख राजाभाई केणी यांनी देवी भवानीला केलेल्या नवसाची पूर्तता झाल्यानं त्यांनी हेमनगर येथे आमदार दळवी यांचा भव्य स्वप्नपूर्ती तुळा सोहळा आयोजित केला. या सोहळ्यानिमित्त पेझारी नाक्यापासून ते हेमनगरपर्यंत पाचशे मोटरसायकल्सची भव्य रॅली काढण्यात आली. वाजत गाजत निघालेल्या या रॅलीनं संपूर्ण परिसर दणाणून सोडला. नवेदार नवगावच्या बँडनं कार्यक्रमात अधिकच रंगत भरली. छत्रपती शिवाजी महाराज स्मारक हेमनगर येथे झालेल्या ऐतिहासिक सोहळ्याला शिवसेना रायगड जिल्हाप्रमुख राजाबाई केणी, मानसी दळवी, रसिका केणी, दीपक रानवडे यांच्यासह रायगड जिल्ह्यातील शिवसैनिक, पदाधिकारी आणि मोठ्या संख्येनं ग्रामस्थ उपस्थित होते. आमदार महेंद्र दळवी यांच्या विजयाचा आनंद आणि रायगडात शिवसेनेच्या शक्तीचे प्रदर्शन या सोहळ्यातून पाहायला मिळाले.
खूप हृदयस्पर्शी सोहळा आहे. आमचे जिल्हाप्रमुख राजा केणी आणि त्यांच्या पत्नी रसिकाताई यांनी देवाकडे प्रार्थना केली होती की मी दुसऱ्यांदा आमदार झालो तर माझ्या महाराजांसमोर उत्सव निमित्त, देवीच्या उत्सवानिमित्ताने त्याच मंडपामध्ये माझी तुला केली जाईल. आणि आजचा हा हृदयस्पर्शी सोहळा आहे जो आपण सगळ्यांनी माझ्या जनतेने खऱ्या अर्थाने बघितला आणि खूप आनंदाचा दिवस आहे माझ्यासाठी. राजा निवडून आल्यावरती आता जशी रॅली तिथून इथूनवरती केली तशी पूर्ण मतदारसंघामध्ये रॅली काढून याच्यापेक्षा दसपट मोठी तुला मी करणार, हा शब्द तुम्हाला देतो आणि करणारच. Yes yes.
नवरात्रीच्या पवित्र पर्वावर रोह्यात दुर्गामाता दौड हा भगवामय उत्सव मोठ्या उत्साहात साजरा झाला. श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानच्या वतीने आयोजित या दौडीत भल्या पहाटे शेकडो तरुण आणि महिला भगव्या वेशात एकवटले. जय भवानी जय शिवाजीच्या जयघोषानं रोह्याचे वातावरण दुमदुमले आणि देशभक्तीचे सुंदर दर्शन घडले. धारकरी राजेश काफरे यांच्या मार्गदर्शनाखाली गेल्या अकरा वर्षांपासून अविरतपणे हा उपक्रम सुरू आहे. सकाळी सहा वाजता तलवारी आणि भगव्या ध्वजाचे पूजन करून दुर्गामाता मंदिरातून दौडीला प्रारंभ झाला. उत्साहात भरलेल्या धारकऱ्यांनी शहरातील मुख्य मार्गावरून धावत श्री धावीर मंदिरात दर्शन घेतलं आणि पुन्हा दुर्गामाता मंदिरातच दौडीची सांगता केली. यावेळी सहभागी धारकऱ्यांचा जोश शिगेला पोहोचला होता. ही केवळ एक दौड नसून हिंदवी स्वराज्याच्या विचारांची धाव आहे, असं राजेश काफरे यांनी सांगितलं. या दौडीतून तरुणांमध्ये देशभक्ती आणि राष्ट्रभक्तीची प्रेरणा प्रज्वलित करण्याचा प्रयत्न असतो. रोहेकरांनी गेल्या अकरा वर्षापासून या दौडीला उत्स्फूर्त प्रतिसाद देत ही परंपरा जपल्याबद्दल धारकऱ्यांचे विशेष कौतुक केले. या भगव्या दौडीनं रोह्यात एकतेचे, शक्तीचे आणि राष्ट्रप्रेमाचे सुंदर दर्शन घडवले. नवरात्रीच्या शुभमुहूर्तावर दुर्गाष्टमी आणि महाअष्टमी निमित्त एल पी इंग्लिश स्कूल खेडच्या विद्यार्थिनींनी भक्तिमय वातावरणात अथर्व शीर्ष पठण केले. शाळेच्या सहावी अ आणि सातवी अ च्या विद्यार्थिनींनी खेड येथील श्री पाथरजाई मंदिरात जाऊन देवीचे दर्शन घेतलं. यावेळी त्यांनी आपल्या सुमधुर आवाजात अथर्व शीर्षचे उच्चारण केले, ज्यामुळे मंदिराचा परिसर भक्तिरसात न्हावून निघाला. विद्यार्थिनींच्या या धार्मिक उपक्रमाचं कौतुक म्हणून श्री देवी पाथरजाई मंदिराचे अध्यक्ष अमोघ पाटणे आणि समिती सदस्यांनी विद्यार्थिनींचा भेटवस्तू देऊन सन्मान केला. यानंतर याच विद्यार्थिनींनी शहरातील बाजारपेठेत नवरात्रीनिमित्त स्थापन केलेल्या देवीच्या मूर्तींसमोरही अथर्व शीर्षचे पुन्हा एकदा सुरेल पठण केले. त्यांच्या प्रभावी सादरीकरणामुळे उपस्थितांमध्ये चैतन्य निर्माण झाले. शाळेचे मुख्याध्यापक बाळासाहेब भगत, पर्यवेक्षक शिवाजी चव्हाण आणि मिर्लेकर मॅडम यांच्या मार्गदर्शनाखाली हा संपूर्ण कार्यक्रम यशस्वीपणे पार पडला. विद्यार्थिनींसोबत शिक्षिका एवळे मॅडम, प्रसिद्धी प्रमुख चिंगळे मॅडम आणि शिक्षकेतर कर्मचारी सचिन सकपाळ उपस्थित होते. विद्यार्थिनींच्या उपक्रमातून धार्मिक संस्कृतीचे जतन आणि संवर्धन होत असल्याने सर्वत्र कौतुक होत आहे.
कामोठे नवी मुंबई सेक्टर एकोणीस येथील जय महाकाली देवालय ट्रस्टतर्फे आयोजित सार्वजनिक नवरात्रोत्सव दोन हजार पंचवीसला भक्तिमय वातावरणात मोठ्या उत्साहात सुरुवात झाली आहे. कामोठे परिसरात श्रद्-, सध्या श्रद्धा आणि उत्साहाचा एक सुंदर पर्व या निमित्तानं अनुभवलं जात आहे. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी हा उत्सव अत्यंत भक्तिभावानं आणि सांस्कृतिक परंपरेनं भव्य प्रमाणात साजरा केला जात आहे. सकाळी देवीची महापूजा, विधिवत घटस्थापना आणि दुर्गा मातेची मंगल आरती करून उत्सवाचा शानदार आणि पवित्र शुभारंभ करण्यात आला. पुढील नऊ दिवस चालणाऱ्या या उत्सवात धार्मिक कार्यक्रमांबरोबरच विविध सांस्कृतिक उपक्रमांची रेलचेल पाहायला मिळाली. यामध्ये भजन, कीर्तन, भक्तिमय नृत्य स्पर्धा, तरुणाईला आकर्षित करणारा गरबा, दांडिया, मनमोहक जल्लोष तसेच महिलांसाठी खास हळदी कुंकू समारंभाचे आयोजन करण्यात आले आहे. या सोहळ्यामध्ये समाजातील सर्व वयोगटातील नागरिक मोठ्या संख्येनं सहभागी होऊन उत्सवाचा आनंद द्विगुणित करत आहेत. त्यामुळे हा उत्सव सर्वांसाठीच आकर्षणाचं केंद्रबिंदू ठरला. या उत्सवामुळे कामोठे परिसरातील सामाजिक सलोखा आणि एकोपा अधिक दृढ होत असल्याचं चित्र पाहायला मिळत आहे. यासह बातमीपत्रात वेळ झाली इथेच थांबण्याची. भेटूयात नवीन बातमीपत्रासह. तोपर्यंत तुम्ही कुठेही जाऊ नका, पाहत रहा फक्त माझे कोकण.